गणेश भाऊ गोंदकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत टेलरिंग प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. साई सेवा फाउंडेशन शिर्डी व मोनाली फॅशन डिझायनिंग कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमानं फॅशन मोफत टेलरिंग प्रशिक्षण कार्यशाळेचं उद्घाटन श्रीमती पद्मावती अनिलराव गोंदकर पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. आज रविवार 14/9/2025 रोजी दुपारी 12 ते 3 या वाजेपर्यंत शेकडो महिलांच्या उपस्थितीत हॉटेल मृणालिनी, जुने निम पॅलेस, शिर्डी, बाजारतळ रोड, कालिकानगर, शिर्डी या ठिकाणी संपन्न झाले. या कार्यशाळेत यापूर्वी टेलरिंग कोर्स केला पण परफेक्ट मास्टर कटिंग येत नाही, गरजवंत टेलरिंग महिलांनी आपल्या गावात टेलरिंग महिला बचत गट स्थापन करून सुरू केला तर त्याचे फायदे पुढीलप्रमाणे. त्या गटाला फॅशन डिझायनिंग सर्टिफिकेट कोर्स, कटिंगचं प्रशिक्षण तुमच्या गावात दिलं जाईल. 12 ही महिने सतत रोजगार काम मिळेल असे ट्रेनिंग देण्यात येईल. घरगुती व्यवसाय कसा वाढवायचा, शासकीय लाभदायक योजना मार्गदर्शन, अनुभवी तज्ज्ञ प्रशिक्षक, यापूर्वी अनेकांनी अनुभवलेले ट्रेनिंग प्रोग्राम याबाबत माहिती देण्यात आली. गरजू मुलींनी व गरजू महिलांनी प्रशिक्षणाचा लाभ घेतला. यावेळी 35 वर्ष अनुभव असलेले तज्ज्ञ प्रशिक्षक शंकर बोरणारे, MFD channel संस्थापक सौ मोनाली शरद आगलावे, फॅशन डिझायनर सौ मोनाली महाले, नाशिक फॅशन डिझायनर सहभागी झाले होते. ज्या महिलांना टेलरिंग कोर्स केला, शिवणकाम येतं पण परफेक्ट मास्टर कटिंग येत नाही, टेलरिंग क्षेत्रात बिनचूक कटिंगबाबतचं प्रश्न, अनेक टेलरिंग विषयांवर MFD magical स्केलद्वारे मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी समाजसेवक गणेश गोंदकर पाटील यांना वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करून यावेळी अमित शेळके यांनी देखील या कार्यक्रमाला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव निकिता आशिष मखाना आहे.
घाबरू नका, मोठ्याने बोला.
माझं नाव निकिता आशिष मखाना आहे आणि मी राहत्यावरून आलेली.
राहत्यावरून आले.
हो.
तर आता या सेमिनारमध्ये तुम्हाला काय ते 5-10 मिनिटात कटिंग सांगितलं, डेमो दाखवला, तर तुम्हाला कसा वाटला तो?
मला फार चांगलं वाटलं. मला मेन म्हणजे ब्लाऊज शिवण्यापेक्षा ना कटिंगच लई मला अवघड वाटायची आणि सरांनी तुम्ही दाखवलं, एकदम सोपी पद्धत वाटली मला. मला कटिंग म्हणजे 2-2 दिवस जातं मला कटिंगसाठी आणि सरांनी 10 मिनटाच्या आतच मला दाखवली कटिंग. मला फार आवडलं खरंच.
जोरदार टाळ्या.
जेवढी तुमच्या सेवा द्यायची प्रत्येकात थोडी थोडी.
तुमचं?
माझं नाव कल्याणी काटकर, मी शिर्डीवरून आली.
तर आता तुम्हाला आता कटिंग शिकवली, फक्त डेमो दाखवला, तर कसा वाटला तो?
खूप छान वाटला, म्हणजे खूप सोपी पद्धत आहे. मला आधी कटिंग जमत नव्हती, पण इथं येऊन सगळं सोपं वाटलं.
टाळ्या वाजवा. बोलने का भी.
घाबरू नका. नाव सांगा, नाव सांगा.
मेरा नाम हिना शेख है, मैं भी शिरडी से ही हूँ. मेरे को ये बहुत अच्छा लगा, पर मेरे को जमता नहीं, मेरे को ये सीखने का है. जैसा भाई का पोस्टर लगा था, वो देखे हम, तो हम बोले भाई के ज़रिए से हम सीख जाएंगे. तो हमको ये बहुत अच्छा लगा, इसके लिए हम सब सीखने के लिए आए. बस इतनी दो बात करनी. भाई का शुक्रिया भाई.
तुमको ऐसा लगता है कि मैं ये सीखने के बाद सीख सकती क्या आगे?
अब भाई ने ये सब पोस्टर में बताया तो हम सीख सकते हैं. अपने दिल पे है ना, अपने जब कंट्रोल, जैसे दिल से अपन मान लिए कि अपने को ये सीखने का है तो सीख के ही जाएंगे.
सिखाने की पद्धत कैसी लगी आपको?
बहुत अच्छी लगी, इसकी वजह से तो मैं मैडम को बोली, मेरे को बहुत अच्छा लगा.
अगर उस टाइप से सिखाया तो दिमाग में बैठेगा ना?
इंशाल्लाह ज़रूर बैठे.
हाँ.
शुक्रिया.
माझं नाव मुक्ता रोकडे, मी शिर्डीतूनच आली, गणेशवाडीत राहते.
कुठून आल्या ते?
आणि ब्लाऊज म्हणजे ब्लाऊजमध्ये जे म्हणजे तुम्ही आज जे शिकवलं ते मला खूप आवडलं. म्हणजे बऱ्याचशा महिलांना ना म्हणजे मोंढ्याचा आकार देता येत नाही, बाहीचा आकार देता येत नाही, त्याच्यामध्ये जो प्रॉब्लेम येतो कटोरीचा आकार देता येत नाही, तो इथं एकदम म्हणजे सिम्पल पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत कसा द्यायचा तो आकार कसा, तो शिकायला भेटलं, म्हणजे एकदम सोपा वाटलं.
0 मिनिटात डोक्यात बसतं ना?
हो.
असं जरी इथं कार्यशाळा सुरू झाली, किती दिवसात मास्टर व्हाल आपण?
तर 1 महिन्यात.
टाळ्या. चला दुसरं. हा, तुम्ही मोकळ्या बोला, अजून का आल्या, कसं आल्या?
कुठून आले ते सगळं.
हा.
माझं नाव शुभांगी रवींद्र मोरे. मी छत्रपती संभाजीनगर, तालुका वैजापूर, आम्ही लाखगंगा गावातून आली इथे. मी सरांचे खूप सेमिनार बघितले, पण खूप माझी मैत्रीण आम्हाला खूप वेळापासून यायचं, पण जवळ नसल्यामुळं येणं झालं नाही. आणि सर भाऊंचे खूप खूप अभिनंदन की भाऊंनी तर हे जागा काय म्हणतात कार्यशाळेचं हे जे मार्गदर्शन करण्यासाठी टीमला बोलवलं, त्यामुळे मला इथे येता आलं आणि प्रशिक्षण घेता आलं. सर, मी माझा अनुभव सांगताना मला खूप आनंद होईल सर. माझा कुठेही क्लास नाही झालेला आहे. माझं मी मशीन क्लास कुठेही नाही केला आहे. माझी फ्रेंड आहे, तिने मला सांगितलं अशी टिप टाकायची असती. तिने मला तुम्ही जे पेपर पॅटर्न तिला दिले, तिने त्या पेपर पॅटर्नवरून मला कापून वगैरे दिलं. मी ते ठेवून ब्लाऊज कापायला शिकले. तुमचे जे स्केल आहे तिने मला ते दिले, ते स्केल तिने मला दिल्या, त्या स्केलवर टाकून मी पेपर पॅटर्न काढायला शिकले. आणि सर, मी खूप छान सांगते की मला त्याच्यावरूनच मी ब्लाऊज शिवते. मी आज समोरच्या बायकांचे पण खूप ब्लाऊज शिवू शकते. म्हणजे मला सरांचं पण विशेष कौतुक करायचं आहे की सरांनी ज्या स्केल बनवले आहे, पॅटर्न बनवले ते खूप छान आहे. सगळ्यांनी आवर्जून घ्या. आणि भाऊंसाठी परत एकदा भाऊ खरंच खूप खूप धन्यवाद तुमचे, की तुमच्या निमित्ताने आम्हा सगळ्या महिलांना हा दिवस अनुभवायला मिळाला. माझी खूप दिवसाची इच्छा होती, मला सरांचं एक तरी सेमिनार अटेंड करायचं होतं. आणि बाहेर नवरा उभे, नवऱ्याचे पण खूप खूप आभार की ते मला घेऊन आले.
त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या.
तर सगळ्या नवऱ्याचे पण खूप खूप आभार की ते पण माझा वेळ देऊन मला घेऊन आले. ठीक आहे, thank you sir.
हा.
हो.
नवीन काहीतरी मला.
नाव सांगा.
माझं नाव फिजा करीम शेख आहे. मी शिर्डीतली आहे, नवीन बाजारमध्ये राहते. या आजचे जे हे केलं ना सरांनी सेमिनार, त्याच्यापेक्षा आम्हाला इतकी सोपी पद्धत वाटली ते शिकायची. ज्यांना येत नाही त्यांना पण समजलं असेल ते, इतकी सोपी पद्धत होती.
म्हणून आम्हाला काहीतरी नवीन अजून भेटणार आहे. एक महिन्यात हा कोर्स कंप्लीट होऊन आम्हाला असं वाटतंय, कारण माझं तर काही झालेलं सुद्धा नाही पहिल्यापासून. यांची कटिंग बघून मला लय म्हणजे लय हे वाटले, एकदम सोपी पद्धत, मी शिकू शकते हे.
शिकूशी वाटलं बुवा आता.
हा.
पहिलं नव्हतं वाटत, पण आता कटिंग बघून.
वाटत नव्हतं मला, असं वाटत होतं मी शिकणार नाही, माझ्या डोक्यात घुसणार नाही हे काही, हे कटिंग काय आणि हे मोजणं माजणं काहीच नाही. माझा फर्स्ट टाईम आहे आजचा मशीन क्लासमध्ये. मी याच्या पासून पहिले कैचीसुद्धा उचललेली नव्हती, पण यांची कटिंग बघून मला इंटरेस्ट पण येतं आहे का मी हे पुढं पण शिकू शकते लई.
कोण राहिलं का?
ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव निकिता आशिष मखाना आहे.
घाबरू नका, मोठ्याने बोला.
माझं नाव अनिता.
ऐकायला कमी मॅडम, मोठ्याने बोला.
माझं नाव निकिता आशिष मखाना आहे आणि मी राहत्यावरून आलेली.
आता तू राहत्यावरून आले.
हो.
तर आता या सेमिनारमध्ये तुम्हाला काय ते 5-10 मिनिटात कटिंग सांगितलं, डेमो दाखवला, तर तुम्हाला कसा वाटला तो?
हो, मला फार चांगलं वाटलं. मला मेन म्हणजे ब्लाऊज शिवण्यापेक्षा ना कटिंगच लई मला अवघड वाटायची आणि सरांनी तुम्ही दाखवलं, एकदम सोपी पद्धत वाटली मला. मला कटिंग म्हणजे 2-2 दिवस जातं मला कटिंगसाठी आणि सरांनी 10 मिनटाच्या आतच मला दाखवली कटिंग. मला फार आवडलं खरंच.
जोरदार टाळ्या वाजवा.
टाळ्या दोघांना सांगत टाळ्या. बस जेवढी तिथे सेवा द्यायची प्रत्येकात थोडी थोडी.
तुमचं?
माझं नाव कल्याणी काटकर, मी शिर्डीवरून आली.
तर आता तुम्हाला आता कटिंग शिकवली, फक्त डेमो दाखवला, तो कसा वाटला तो?
खूप छान वाटला, म्हणजे खूप सोपी पद्धत आहे. मला आधी कटिंग जमत नव्हती, पण इथं येऊन सगळं सोपं वाटलं.
टाळ्या वाजवा.
बोला, घाबरू नका.
बोलने का अभी.
काय?
नाव.
नाव सांगा प्रथम.
मेरा नाम हिना शेख है, मैं भी शिरडी से ही हूँ. मेरे को ये बहुत अच्छा लगा, पर मेरे को जमता नहीं, मेरे को ये सीखने का है. जैसा भाई का पोस्टर लगा था, वो देखे हम, तो हम बोले भाई के ज़रिए से हम सीख जाएंगे, तो हमको ये बहुत अच्छा लगा, इसके लिए हम सब सीखने के लिए आए. बस इतनी दो बात करनी. भाई का शुक्रिया भाई.
तुमको ऐसा लगता है कि मैं ये सीखने के बाद सीख सकती क्या आगे?
अब भाई ने ये सब पोस्टर में बताया तो हम सीख सकते हैं. अपने दिल पे है ना, अपने जब कंट्रोल, जैसे दिल से अपन मान लिए कि अपने को ये सीखने का है तो सीख के ही जाएंगे.
सिखाने की पद्धत कैसी लगी आप?
बहुत अच्छी लगी, इसकी वजह से तो मैं मैडम को बोली, मेरे को बहुत अच्छा लगा.
अगर उस टाइप से सिखाया तो दिमाग में बैठेगा ना?
इंशाल्लाह ज़रूर बैठे.
हाँ.
शुक्रिया.
माझं नाव मुक्ता रोकडे, मी शिर्डीतूनच आली, गणेशवाडीत राहते.
कुठून आल्या ते?
आणि ब्लाऊज म्हणजे ब्लाऊजमध्ये जे म्हणजे तुम्ही आज जे शिकवलं ते मला खूप आवडलं. म्हणजे बऱ्याचशा महिलांना आहे ना म्हणजे मोंढ्याचा आकार देता येत नाही, बाहीचा आकार देता येत नाही, त्याच्यामध्ये जो प्रॉब्लेम येतो कटोरीचा आकार देता येत नाही, तो इथं एकदम म्हणजे सिम्पल पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत कसा द्यायचा तो आकार कसा, तो शिकायला भेटलं, म्हणजे एकदम सोपं वाटलं.
0 मिनिटात डोक्यात बसतं ना?
हो.
असं जरी इथं कार्यशाळा सुरू झाली, किती दिवसात मास्टर व्हाल आपण?
तर 1 महिन्यात.
टाळ्या.
तुम्ही मोकळ्या बोला, आम्ही का आल्या, कसं
कुठून आले ते सगळं.
माझं नाव शुभांगी रवींद्र मोरे. मी छत्रपती संभाजीनगर, तालुका वैजापूर, आम्ही लाखगंगा गावातून आली इथे. मी सरांचे खूप सेमिनार बघितले, पण खूप माझी मैत्रीण आम्हाला खूप वेळापासून यायचं, पण जवळ नसल्यामुळं येणं झालं नाही. आणि सर भाऊंचे खूप खूप अभिनंदन की भाऊंनी तर हे जागा काय म्हणतात कार्यशाळेचं हे जे मार्गदर्शन करण्यासाठी टीमला बोलवलं, त्यामुळे मला इथे येता येता आलं आणि प्रशिक्षण घेता आलं. सर, मी माझा अनुभव सांगताना मला खूप आनंद होईल सर. माझा कुठेही क्लास नाही झालेला आहे. माझं मी मशीन क्लास कुठेही नाही केला आहे. माझी फ्रेंड आहे, तिने मला सांगितलं अशी टिप टाकायची असती. तिने मला तुम्ही जे पेपर पॅटर्न तिला दिले, तिने त्या पेपर पॅटर्नवरून मला कापून वगैरे दिलं. मी ते ठेवून ब्लाऊज कापायला शिकले. तुमचे जे स्केल आहे तिने मला ते दिले, ते स्केल तिने मला दिल्या, त्या स्केलवर टाकून मी पेपर पॅटर्न काढायला शिकले. आणि सर, मी खूप छान सांगते की मला त्याच्यावरूनच मी ब्लाऊज शिवते. मी आज समोरच्या बायकांचे पण खूप ब्लाऊज शिवू शकते. म्हणजे मला सरांचं पण विशेष कौतुक करायचं आहे की सरांनी ज्या स्केल बनवले आहे, पॅटर्न बनवले ते खूप छान आहे. सगळ्यांनी आवर्जून घ्या. आणि भाऊंसाठी परत एकदा भाऊ खरंच खूप खूप धन्यवाद तुमचे की तुमच्या निमित्ताने आम्हा सगळ्या महिलांना हा दिवस अनुभवायला मिळाला. माझी खूप दिवसाची इच्छा होती, मला सरांचं एक तरी सेमिनार अटेंड करायचं होतं. आणि बाहेर नवरा उभे, नवऱ्याचे पण खूप खूप आभार की ते मला घेऊन आले.
चला, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा एकदा.
तर सगळ्या नवऱ्याचे पण खूप खूप आभार की ते पण माझा वेळ देऊन मला घेऊन आले. ठीक आहे, thank you sir.
चांगले, त्यांनी सपोर्ट केला म्हणून.
हो.
नवीन काहीतरी मला.
नाव सांगा.
माझं नाव फिजा करीम शेख आहे. मी शिर्डीतली आहे, नवीन बाजारमध्ये राहते. या आजचे जे हे केलं ना सरांनी सेमिनार, त्याच्यापेक्षा आम्हाला इतकी सोपी पद्धत वाटली ते शिकायची. ज्यांना येत नाही त्यांना पण समजलं असेल ते, इतकी सोपी पद्धत होती. म्हणून आम्हाला काहीतरी नवीन अजून भेटणार आहे. एक महिन्यात हा कोर्स कंप्लीट होऊन आम्हाला असं वाटतंय, कारण माझं तर काही झालेलं सुद्धा नाही पहिल्यापासून. यांची कटिंग बघून मला लय म्हणजे लय हे वाटले, एकदम सोपी पद्धत, मी शिकू शकते हे.
शिकूशी वाटलं बुवा आता.
हा, वाटत नव्हतं मला, असं वाटत होतं मी शिकणार नाही, माझ्या डोक्यात घुसणार नाही हे काही, हे कटिंग काय नाही, मोजणं माजणं काहीच नाही.
पहिलं नव्हतं वाटत, पण आता
माझा फर्स्ट टाईम आहे आजचा मशीन क्लासमध्ये. मी याच्या पासून पहिले कैचीसुद्धा उचललेली नव्हती, पण यांची कटिंग बघून मला इंटरेस्ट पण येतं आहे का मी हे पुढं पण शिकू शकते लई.
कोण राहिलं का?
मनीषा प्रभाकर कांदळकर, द्वारकानगर, शिर्डीतलीच आहे मी. भाऊंच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही हा कार्यक्रम केला त्याबद्दल धन्यवाद. आणि मी ना 15 वर्षापूर्वी 15 दिवस मी क्लास केला होता, पण मला त्यातले ना तुमच्यातलं आणि त्यातलं इतका अनुभव आला. तुमची खूप म्हणजे खूप सोपी पद्धत तुमचीवाली ही पद्धत आहे ना. त्यावेळेस मी 15 वर्षापूर्वी जेव्हा आता मी ब्लाऊज पण शिवते, पण माझा काय माझी फिटिंग वगैरे चुकत होती, पण हा आज अनुभव आल्याबद्दल आहे ना मला खूप छान वाटलं. धन्यवाद.
म्हणजे लवकर अनुभव आला असता त्याच्यापेक्षा चांगलं करू शकला.
हो. हो, लवकर अनुभव आला असता तर अजून छान करू शकले असते.
मी पण असंच म्हणजे सरांना एक दिवस भेटले, माझं पण म्हणजे मला पण स्वतःसाठी ब्लाऊज शिकायचं होतं, पण असं करत करत मी स्वतः कस्टमरचे ब्लाऊजही शिवायला लागले किंवा सरांनी मला कसं ते प्रशिक्षण दिलं तर त्यातून खूप काही फायदा झाला आहे. तसंच याही महिलांना खूप फायदा होणार आहे.
बघा,
हां, बरोबर, ठीक आहे. हां,
बोला.
नमस्कार. आपलं साई सेवा फाउंडेशन शिर्डी व तसेच मोनाली फॅशन डिझायनिंग कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण शिर्डीसारख्या पावनभूमीमध्ये माननीय गणेश भाऊ गोंदकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत टेलरिंग प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करतोय. तर या कार्यशाळेसाठी आज जेवढ्या जणी उपस्थित आहे आणि त्यांच्यासाठी गणेश भाऊंनी जी हा उपक्रम राबवला आहे तो खरंच कौतुकास्पद आहे आणि खरंच त्यांच्या मनापासून मी आभार मानते.
साई सेवा फाउंडेशन शिर्डी आयोजित गणेश भाऊ गोंदकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने महिलांसाठी प्रगतीचा मंत्र अशी टेलरिंग प्रशिक्षण कार्यशाळा आपल्या या पावननगरीत आजपासून सुरू होणार आहे. तर यामध्ये महिलांना काय शिकायला मिळणार आहे का, ज्या महिलांचं घरगुती शिवणकाम क्लास कोर्स झालेलं आहे, शिवणकाम जमतं पण त्यांना कटिंग जमत नाही, नावाजलेल्या मास्टरची कटिंग शिकण्यासाठी त्यांना बाहेर गावी जाणं शक्य नाही आहे. तर अशा गरजवंत महिलांची सोय व्हावी तर गणेश भाऊ गोंदकर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ही कार्यशाळा आपण सुरू करत आहोत. त्याचबरोबर ज्या महिलांना नव्याने शिकायचं आहे त्यांच्यासाठी पण आपण भविष्यात पुढं या ठिकाणी इन्स्टिट्यूट चालू करणार आहोत.
आज या ठिकाणी आपण सर्वजण माझ्या विनंतीला मान देऊन माझ्या सर्व माता भगिनी या ठिकाणी आलेला आहात. सर्वप्रथम मी आपले सर्वांचे आभार मानतो. हा जो आज आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा मोनाली फॅशन डिझायनर कोपरगाव तसेच महाली फॅशन डिझाईन नाशिक आणि आपल्या साई सेवा फाउंडेशन शिर्डी यांच्या माध्यमातून आपण वाढदिवसाचं औचित्य साधून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छितो की भविष्यामध्ये या क्षेत्रामध्ये, टेलरिंग क्षेत्रातील, डिझायनिंग क्षेत्रातील जेवढ्याही माझ्या माता भगिनी आहेत या सर्वांना खूप नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळणार आहेत. त्यांना येणाऱ्या या क्षेत्रातील अडचणी यांचं निरसन करण्यासाठी व माझ्या भगिनींना, माता भगिनींना घरी बसून कसा रोजगार उपलब्ध होईल या गोष्टीचा विचार करून आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामागचा हा प्रामुख्याने मानस ठेवून, हेतू ठेवून आपण या कार्यक्रमाला आज सुरुवात करत आहोत. बरेच जण बरेच असे कार्यक्रम घेतात. हा कुठलाही राजकीय कार्यक्रम नाही, हा एक सामाजिक उपक्रम आहे, जेणेकरून आपण समाजाला काहीतरी आपण समाजाला देणं लागतो, म्हणून या निमित्ताने आपण समाजाला कुठली तरी गोष्ट दिली पाहिजे. आपण पण एक समाजाचा घटक आहोत. हा हेतू ठेवून आपण हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. सर्व माता भगिनींनी याचा लाभ घ्यावा आणि भविष्यामध्ये त्यांना नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळणार आहेत. या क्षेत्रात ज्या योजना आहेत नवीन नवीन, त्या सर्व योजनांचा लाभ आपण महिलांना या माध्यमातून घेऊन देणार आहोत, एवढं मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आलेल्या सर्व माझ्या माता भगिनींचं मी स्वागत करतो आणि भविष्यामध्ये पण माझ्या लायक अशी जी सेवा असेल समाजासाठी ती मी करण्यासाठी सदैव तत्पर राहील, एवढंच आजच्या निमित्ताने मी सांगतो आणि थांबतो.
कालिका नगर या परिसरात श्री गणेश अनिलराव गोंदकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांसाठी अतिशय सुंदर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वात प्रथम मी गणेश भाऊंना आभार मानेल सर्व माझ्या भगिनींच्या वतीने की त्यांनी अतिशय चांगला हा कार्यक्रम आज आयोजित केला. त्याचबरोबर मी माननीय बोरनारे सर त्यांचं मी बहुतेक निम्म भाषण ऐकलं, तर एक शिक्षक कसा असावा, जर असा शिक्षक जर भेटला तर 100% विद्यार्थी चांगलेच घडतील, त्यामध्ये कुठली शंका नाही. आणि सर इथल्या महिला अशा आहेत की त्या एकदा ह्या मार्गाला लागल्या की ते तुम्हाला सोडणार नाही. ते म्हणतील सर आम्हाला हे क्लिअरच करून द्या, आम्हाला हे शिकूनच द्या, आम्हाला हे कशा आम्हाला या पद्धतीनं करता येईल, आमचा रोजगार वाढेल, त्या पद्धतीनं ते 100% तुमचा पाठपुरावा घेतील, तुमच्याकडून मार्गदर्शन घेतील. आणि मी अजून गणेश भाऊला म्हणेल की याच्यात थोडी वाढ आपल्याला करणं गरजेचं आहे. आपण खूप शॉर्ट टाइममध्ये हा कार्यक्रम घेतला, पण आपण पुढचे कार्यक्रम अजून जास्तीत जास्त कशा पद्धतीनं करता येतील आणि जास्तीत जास्त महिलांचा सहभाग कसा जास्त वाढेल याकडे 100% लक्ष देऊ. मी पुन्हा एकदा या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गोंदकर भाऊ यांनी हा गरजवंत महिलांसाठी ट्रेनिंग प्रोग्राम आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे मोनाली फॅशन डिझायनिंगच्या वतीने धन्यवाद.